हॅलो, बाहेर थांबलेल्या सर्व लहू सैनिकांना विनंती आहे, कृपया आपण या हॉलमध्ये येण्याची कृपा करावी. अवघ्या काही वेळामध्येच आदरणीय सावित्रीमाई साठे व तसेच सचिन भाऊ साठे या ठिकाणी येणार आहेत. अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जो निर्धार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तेव्हा सर्व आयोजकाचे धन्यवाद. अनेक जणांची फरमाईश आहे की एक गीत घ्यावं म्हणून, काय हरकत नाही, आपली फरमाईश पुरी केली जाईल. अरे अरे, किसी को किसी की शक्ल याद आती है, किसी को किसी की शक्ल याद आती है, किसी को किसी की नकल याद आती है, किसी को किसी की शक्ल याद आती है, किसी को किसी की नकल याद आती है. मुझे तो बस मेरे अण्णा भाऊ की अक्कल याद आती है. आणि म्हणून तुला पाहता क्षणी खुलतय माझा मुखडा, हाय. चल हट. ईहा. ऐका, सर्व डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, या ठिकाणी ज्येष्ठ कर्मचारी, ज्येष्ठ सर्वच आलेले आहेत, तेव्हा आपण उठून इकडे खाली बसायचे. अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे सर्व पदाधिकारी पाठीमागे जे बसलेले आहेत त्यांना विनंती आहे, खाली बसायचं आहे. तुला पाहता क्षणी खुलत माझा मुखडा, तुला म्हणजे एखाद्या स्त्रीला किंवा बाईला नाही. तुला पाहता क्षणी खुलत माझा मुखडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा ऐ हा.
तुकडा. भाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णा भाऊ माझ्या काळजाचा तुकडा.
तुला पाहता क्षणी, तुला पाहता क्षणी खुलत माझा मुखडा, तुला पाहता क्षणी खुलत माझा मुखडा. अण्णा भाऊ, हे अण्णा भाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णा भाऊ माझ्या काळजाचा तुकडा, हे, अण्णा भाऊ माझ्या काळजाचा
तुकडा, अण्णा भाऊ माझ्या काळजाचा तुकडा.
या. किसी के पेट से, किसी के पेट से पाप पैदा होता है, किसी के पेट से सांप पैदा होता है, किसी के पेट से पाप पैदा होता है, किसी के पेट से सांप पैदा होता है, और मेरे वालू माँ के पेट से तो बापों का बाप पैदा होता है, बापों का बाप पैदा होता है. म्हणून
अण्णा भाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णा भाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णा भाऊ माझ्या काळजाचा तुकडा.
असं? ओहो.
असं होतं हो त्यांचं लिखाण, असं होतं हो त्यांचं लिखाण, कितीक वाचून झाले महान.
कितीक वाचून झाले महान, कितीक वाचून झाले महान.
विचार अण्णाचे, विचार अण्णाचे डोक्यामध्ये पकडा, विचार अण्णाचे डोक्यामध्ये पकडा. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून दीनदलित कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेले असा विज्ञानवादी संदेश अण्णाभाऊनी तुम्हा आम्हाला दिलेला आहे. म्हणून विचार अण्णाचे डोक्यामध्ये पकडा, विचार अण्णाचे डोक्यामध्ये पकडा. शिवा सर, आम्हाला काय तेवढं ज्ञान नाही तुमच्यापेक्षा, परंतु तुमच्या पावलावर पाऊल टाकून शाहिरी करण्याचा मला जो मान अण्णाभाऊच्या लेखणीतून मिळालेला आहे, कमी जास्त होईल, चुकल कुठं, परंतु आमच्यासारख्या छोट्याशा एखाद्या कार्यकर्त्याला, गायकाला एवढं मोठं स्टेज या ठिकाणी तुम्ही उपलब्ध करून दिलंय, त्याबद्दल तुमच्या सर्व आयोजकाचे मी धन्यवाद मानतो. विचार अण्णाचे डोक्यामध्ये पकडा, विचार अण्णाचे डोक्यामध्ये पकडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णाभाऊ माझ्या
काळजाचा तुकडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा तुकडा.
ओ! वाचताना अण्णाचा फकीरा, वाचताना अण्णाचा फकीरा, वाचताना अण्णाचा फकीरा. ज्यांनी ज्यांनी अण्णाभाऊचा फकीरा वाचला, त्यांच्या त्यांच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. असं लिखाण अण्णाभाऊचं होतं. वाचताना अण्णाचा फकीरा, ठरला देशात कोहिनूर हिरा.
ठरला देशात कोहिनूर हिरा, ठरला देशात कोहिनूर हिरा.
याच्यातली जर एक अंबुजी सोडली तर साऱ्या डांडाळले आहेत, साऱ्या डांडाळले आहेत. परंतु अतिशय चांगल्या पद्धतीचं गायन करतात माझ्यासोबत, माझ्या बहिणीसारखे आहेत. म्हणून वाचताना अन्नाचा फकीरा ठरला देशात कोहिनूर हिरा.
ठरला देशात कोहिनूर हिरा, ठरला देशात कोहिनूर हिरा.
नव्हता अंगाला तुमच्या आमच्या कपडा, नव्हता अंगाला तुमच्या आमच्या कपडा. सर, हे कपडा तुकडा मला शब्द जुळत नव्हते. थोडा आवाज कमी. तुकडा कपडा हे शब्द जुळत नव्हते. रात्री 3:30 वाजले, शब्द जुळनात. आणि शेवटी मग नव्हता अंगाला तुमच्या आमच्या कपडा, हा शब्द जुळला आणि मी टाकून दिला. म्हणून नव्हता अंगाला तुमच्या आमच्या कपडा, अण्णाभाऊचा जन्म झाला आणि आपल्याला ऐश्वर्य आलं. कारण का, या देशात जर बाबासाहेब, अण्णाभाऊ, शिवाजी महाराज जर नसते तर तुमच्या आमच्या अंगाला कपडा होता का हो? माझ्या आज्याच्या आजीच्या अंगाला त्यावेळेस एकच लुगडं होतं, 17 गाठी मारलेल्या होत्या, 17 गाठी. परंतु अण्णाभाऊच्या कृपेने, बाबासाहेबाच्या कृपेने, शिवाजी महाराजाच्या कृपेने तुम्हा आम्हाला, आमच्या बायाला तर मला वाटतंय 200-200 साड्या असतील, 5000च्या पुढच्याच. कोणती नेसू आज, कोणती साडी नेसू हा प्रश्न बायाला पडलेला आहे. आणि गड्याचं तर सांगायचंच काम नाही, सुटाफुटातच आहेत. म्हणून नव्हता अंगाला तुमच्या आमच्या कपडा, नव्हता अंगाला तुमच्या आमच्या कपडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा
तुकडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा तुकडा, अण्णाभाऊ माझ्या काळजाचा तुकडा.